मर्कटलीला जंगलात होताना आपण पाहिलं असेल, पण याच मर्कटलीलेच्या दृष्ट वृत्तीनं आता एका गावाला नुकसान होत आहे आणि प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यावर ग्रामस्थांनी वानराचं काय केलं पाहूया.
या गावकऱ्यांचा दिवस उजाडतो तो माकडांना हाकलण्यात आणि दिवस मावळतो तोही माकडांना हाकलण्यातच. हे आहे परभणी जिल्ह्यातलं तांदूळवाडी गाव. बघा ना या वानरांनी काय हैदोस घातलाय गावात. नुसतं नुकसान नाही तर काही वानरांनी पोरांवर हल्लेही चढवलेत. आता इतकं नुकसान होतंय म्हटल्यावर ग्रामस्थ वनविभागाकडे गेले, त्यांनी दखलच घेतली नाही. अखेर औरंगाबादेतल्या प्राणीमित्रांच्या मदतीनं ग्रामस्थांनीच माकडांना गावाबाहेर काढण्याची मोहीम हाती घेतली आणि गावातल्या तब्बल चोपन्न वानरांची रवानगी बुलडाण्यातल्या जंगलात केली.
वन विभागाला वारंवार तक्रार देऊन वन विभागानं वानराचा काही बंदोबस्त केलेला नाही. मग ते त्याच्यानंतर गावकऱ्यांनी समजे मिटिंग घेऊन वानराचा बंदोबस्त स्वतःच करण्याचं ठरविलं आणि गाव गाव गावात मिळून वर्गणी तयार करून वानराचा बंदोबस्तही केला.
चाळीस पंचेचाळीस हजार रुपये वर्गणी गोळा केली आणि आमचे ते सिल्लोडचे समाधानगिरी त्यांना आम्ही बोलविलं आणि वानर पकडण्याचा प्रयोग आमचा पन्नास टक्के यशस्वी झालेला आहे. आमच्याकडे आता पंधरा हजार रुपये जमा आहेत. आणखीन आम्ही पंधरा हजार रुपये जमा करून दुसरी ट्रिप पण ह्या आठ दिवसामध्ये रवाना करणार आहेत आणि त्यांना सुखरूप इथालच्यापेक्षा चांगल्या मोठ्या जंगलामध्ये की जे शासनानं जंगल केलेले त्या जंगलामध्ये आम्ही सोडणार आहोत.
मरकटलीला कमी झाल्या असल्या तरी वानरांचा उच्छाद अजून पूर्णपणे संपलेला नाहीये. त्यामुळे वनखात्याची झोप उडवण्यासाठी आता त्यांच्यावरच वानरं सोडण्याची गरज आहे. Vishal Mane, ABP Majha, Parbhani.